तर नमस्कार मंडळी, मी रोशन साबले आपल्या एका नव्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. मित्रांनो, आता आपण चाललो आहे ते म्हणजे तारापूर किल्ला पाहण्यासाठी. आणि तारापूर किल्ला पाहण्यासाठी तुम्हाला सर्वात प्रथम म्हणजे वाणगाव हे स्टेशन गाठायचं आहे. आणि वाणगाव स्टेशनवरून शेअरिंग रिक्षा आहेत जे आपल्याला तारापूर किल्ल्यापर्यंत घेऊन येतात. एक काहीतरी मध्ये एक फाटा आहे, तो मी धनंजयला विचारतो, तो तुम्हाला इथं सांगतो मी कुठला फाटा आहे तो. त्या फाट्यावरून उतरून त्याच्यानंतरला मग तिकडून मग दुसरी शेअरिंग रिक्षा पकडून परत तारापूर किल्ल्याला यावं लागतं. तर अशा दोन दोन टाईप दोनदा प्रायव्हेट टमटम करून आपल्याला यावं लागतं ते म्हणजे तारापूर किल्ल्यावरती. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया आणि आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया तो म्हणजे किल्ले तारापूर. तर मंडळी, हा किल्ल्याची तटबंदी तुम्ही बघू शकता, किती भक्कम स्वरूपाची. तिकडून अशी तटबंदी चालू झाली आणि इथे जंग्या तुम्हाला दिसत होते बघा, ज्याच्यातून तेल वगैरे किंवा दुसरं काय गरम तेल उकलतं पाणी टाकलं जायचं तीही जंगी. आणि अशा प्रकारे ही किल्ल्याची तटबंदी. आणि इथून आतमध्ये गेल्याच्यानंतरला या साईडला किल्ल्याचं गेट आहे, तिथून आता आपण आतमध्ये जाऊया. चला. तर मंडळी, हे आहे किल्ल्याचा दरवाजा, हा महादरवाजा जो आपण इथे पाहत आहे. तर महादरवाजाच्या वरती ह्या साईडला तुम्हाला दिसत असतील कमल पुष्प आहेत दोन्ही साईडला. आणि महादरवाजाच्या इथून आतमध्ये गेल्याच्यानंतरला दोन्ही साईडला पारेकरांच्या देवड्या आहेत. तर मंडळी, या साईडला दोन पारेकरांच्या देवड्या आहेत. इकडे लाकडी ओंडका टाकला जायचा जेणेकरून दरवाजा बंद केला जायचा. तर चला आता इथून आपण वरती तटबंदीवरती जाऊया. आणि या साईडला आतमध्ये प्रवेश केल्याच्या नंतर ह्या साईडला सुद्धा तुम्हाला दोन साईडला दोन कमळ पुष्प दिसत आहे आणि या साईडला उकल ठेवलेली आहे. तर चला आता इथून आपण जाऊया तटबंदीवरती. तटबंदीवरती जाऊया आता.
हे बघा, हे आहे किल्ल्याची तटबंदी पूर्णपणे. हे बघा, जागोजागी आपल्या जंग्या दिसत आहेत, ह्या साईडला सुद्धा आणि ह्या साईडला सुद्धा. तर किल्ल्यामध्ये आता सध्या रिसॉर्ट बांधलेला आहे. ही एक जंगी, इथे एक जंगी, दोन प्रकारच्या दिलेल्या आहेत, बघू शकता तुम्ही, एक खाली आणि एक वरती. तर असंच आपण आता मारजंगी इथून तोफ लावली जायची, मारजंगी आहेत. असेच आपण आता या तटबंदीवरून फिरूया आणि किल्ल्याला पूर्ण घेरा घेऊया. तर मंडळी बघू शकता किल्ल्याचा घेरा म्हणजे खूप मोठा आहे. इकडून असं खूप मोठा घेरा आहे, पण ह्याच्यामध्ये आता रिसॉर्ट बांधलेलं आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शूट करायला नाही भेटत आहे, तरीसुद्धा करतोय शूट, मोबाईलमध्ये शूट करतोय. क्लिअरिटी एवढी चांगली नसणार, मोबाईलमध्ये करतोय, समजून घ्या. तर इथे पण मारजंगी तुम्हाला दिसत आहे, या साईडला जंग्या. तर चला आता असंच या किल्ल्याच्या फांजी ही जी तटबंदी आणि ह्याच्यामध्ये जी ही वाट आहे त्याला फांजी असं बोललं जातं. तर त्या फांजीवरून आता आपण चालतोय. तर ह्या मोकळ्या जागेला फांजी असं बोललं जातं, जे मी तुम्हाला प्रत्येक ठिकाणी सांगतो, जसं की आपण गोपालगडाच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे. तर ह्या प्रकाराला फांजी प्रकार असं बोललं जातं. हे बघा, तटबंदी बऱ्यापैकी आहे, वरती काही साफसफाई नाही केलेली आहे, खाली मात्र हे बघा किल्ल्याची तटबंदी. आणि इकडून आपण आलेलो, हा इकडे एक असा गोलाकार बुरुज आहे मोठ्याच्या मोठा, पण त्याची जी वरची वास्तू ते पूर्णपणे ढासळली. पण ह्या साईडचा बुरुज तुम्हाला दिसू शकतो हा बघा. तर ह्याच्यावरचे जे बांधकाम होतं ते पूर्णपणे ढासळलं आहे त्या साईडला. आणि समोरच आहे समुद्र, म्हणजे हा किल्ला किती महत्त्वाचा होता त्या काळी भौगोलिकरित्या, याचा आपल्याला ते एक अंदाज येतो. आणि किल्ला पण खूप मोठ्या प्रमाणामध्ये, मोठ्या एकरामध्ये पसरलेला आहे. तर चला इकडून आता आपण उतरलो. या साईडला 3 फांद्या दिलेल्या आहेत, 1, 2 आणि 3.
तशीच ही एक मारजंगी. त्या साईडला सुद्धा बघा 3 फांद्या दिलेल्या आहेत, 1 2 3. हा एक प्रकारे बुरुज आहे तसं बघायला गेलं तर. एक प्रकारे मित्रांनो हा बुरुज आहे. ह्याचे दगड तुम्ही बघू शकता. हे पहिलं आत्ता बांधलेलं वाटतंय थोडं जरा, पण ते हे जुनं बांधकाम आहे, हे आत्ता बांधलेलं आहे. कारण हे सर्व खाली येऊ नये त्याच्यासाठी ही भिंत बांधलेली आहे आणि आत्ता बांधलेली आहे, ही जुनी आहे. तर अशा प्रकारे हा बुरुज. तर चला अजून किल्ल्यामध्ये काय काय पाहायला भेटतं ते आपण बघूया. चला उतरूया आता इथून. हे बघा किल्ल्याची तटबंदी आणि आतमध्ये केलं आहे पूर्ण गार्डन रिसॉर्ट टाईप. मंडळी आपण इकडून गेलेलो आणि असं पूर्ण फेरा मारून आलेलो. मगाशी तुम्हाला दाखवली त्या साईडून इकडून अशी पूर्ण ही तटबंदी आलेली आहे. पण आता आतमध्ये पूर्ण रिसॉर्ट बांधलेलं आहे, त्याच्यामुळे शूट करायला अलाउड नाही आहे. आणि पूर्ण आतमध्ये पूर्ण जेवढी काय जागा होती किल्ल्याची त्याच्यामध्ये पूर्णपणे रिसॉर्ट बांधलेलं आहे. आणि फक्त आता किल्ल्याची तटबंदी बाकी राहिली आहे. बाकी सर्व हे सर्व झाडं बिडं हे सर्व आत्ता लावले, म्हणजे एक 20 25 30 वर्षामध्ये लावलेलं आहे. आणि पूर्ण हे किल्ल्यामध्ये सध्या तरी आता रिसॉर्ट आहे आणि राहिले ती फक्त एक तटबंदी, ही तटबंदी फक्त चौकोनी तटबंदी फक्त बाकी राहिली. आणि बुरुज हे बघा इथपर्यंत इथपर्यंत तटबंदी गेलेली आहे ते. तर चला पहारेकरांच्या देवड्यांमध्ये त्या कालचा लाकडी पेठारा आपल्याला दिसत आहे. त्या साईडला सुद्धा आहे, खूप जुना लाकडी पेठार आहे. बघा हे सर्व लाकडी पेठार आहे जे यूज केले जायचे त्या काळी. त्या साईडला दिवाबत्ती ठेवण्यासाठी जागा केलेली आहे. खूप छान किल्ला आहे, पण त्या साईडला सुद्धा दिवाबत्ती ठेवण्यासाठी जागा ठेवलेली आहे. तर मंडळी आपण मगाशी हे बघा या तटबंदीवरनं पूर्ण फिरलो होतो. आणि जो बुरुज मी मगाशी तुम्हाला बोललो वरची कमान पूर्णपणे उद्ध्वस्त झाले, तो बुरुजाचा भाग बघा इकडे दिसतोय. तो दाखवायसाठी आता मी चाललो आहे, कारण आलो आहे आपण एवढा लांबून, तर किल्ला पाहिला नाही तर काय पाहिलं मग आपण. हे बघा पण गेट बंद आहे, कस्टमर ऑफिस, आतमध्ये जायला अलाउड नाही आहे. मी तुम्हाला बुरुज दाखवतो झूम करून. हा बघा दिसला का? तर हा बुरुज आहे इथे. आणि ही किल्ल्याची संपूर्ण तटबंदी. पूर्ण किल्ल्यामध्ये मित्रांनो पूर्ण रिसॉर्ट बांधलेलं आहे. किल्ल्यामधलं सर्व जुन्या वास्तू, आता फक्त तटबंदी बाकी राहिली, बस, बाकी काही नाही. तर चला, तर नमस्कार मंडळी, कशी वाटली ही तारापूर किल्ल्याची व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा. आणि हो, आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की एकदा सबस्क्राईब करा आणि ते बाजूचे बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्याला प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळतील. अशा छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईन. तोपर्यंत जय जिजाऊ, जय जिजाऊ, जय शिवराय. आणि मित्रांनो, किल्ला खूप छान आहे, बघण्यासारखं आहे. नक्की कधी आलात ह्या साईडला तर तारापूर किल्ल्याला नक्की एकदा भेट द्या. भले आता त्याच्यामध्ये रिसॉर्ट बांधलेलं आहे, पण पाहण्यासारखं भरपूर काय काय आहे. म्हणजे तटबंदी आहेत, बुरुज आहे आणि आतमध्ये रिसॉर्ट आहे. पण आपण जर इतिहासाची जर आवड असेल तर नक्कीच या तारापूर किल्ल्याला भेट द्या. भेटू कुठल्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जिजाऊ, तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय.